नमस्कार, petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय साधी सोपी टेस्टी रेसिपी बघणार आहोत, आम्रखंड. अतिशय मऊ लोण्यासारखं आपलं आम्रखंड तयार झालेले आहे. आंब्यापासून बऱ्याच रेसिपी तयार होतात. Mango barfi, mango cake, mango papad असे बरेच पदार्थ तयार होतात. त्यातलाच एक पदार्थ आहे Mango Shrikhand. कसं करायचं ते बघणार आहोत आपण. तर इथे मी 2 आंबे घेतलेले आहे. घरात असलेला आंबा घेतलेला आहे आपण इथे. हा दशेरी आंबा आहे. तर याचे काप करून घ्यायचे. मी इथे सजेस्ट करेल की तुम्ही हापूस आंबा घ्यावा. हापूस आंब्यामुळे आम्रखंड खूप छान होतं. हापूस आंब्यामुळे रंग सुरेख येतो आणि टेस्ट पण छान येते. पण जर नसेल तर आपल्या घरात अवेलेबल असेल तो आंबा आपण घेऊन आम्रखंड बनवू शकतो. सगळ्यात पहिले आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि त्याचा गर काढून घ्यायचा आपल्याला. मी इथे वेगळ्या भांड्यामध्ये गर काढण्यापेक्षा डायरेक्ट मिक्सरच्या पॉटला काढलेला आहे. जास्त भांडे न भरवत बसता अगदी डायरेक्ट मिक्सरच्या पॉटला काढून घेतलेला आहे. आणि हा आपला गर पूर्ण निघालेला आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे चवीपुरतं. तर हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे मी. आणि हा आपला मँगो पल्प तयार झालेला आहे स्मूथ असा. तर हे मिक्सरच्या पॉटला थोडंसं पाणी घातलेलं आहे, 1 टेबलस्पून, आणि विसळून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. आता हा आपला मँगो पल्प तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला श्रीखंड बघायचं आहे. तर सकाळी मी 1 लिटर दही घेतलेलं होतं, घट्ट दही, आणि ते मलमलच्या कापडामध्ये बांधून ठेवलं होतं. तर साधारण 3 ते 4 तासामध्ये त्यातलं पूर्ण पाणी निघून जातं. 4 तासानंतर मी बघितलं तर पूर्ण पाणी निघालं होतं. आणि हे बघा, याप्रमाणे हा चक्का आपला तयार झालेला आहे. यात एकही पाण्याचा थेंब नाही आहे. व्यवस्थित याप्रमाणे मोकळा करून घ्यायचा आणि यात साखर घालायची. तर इथे 1 वाटी साखर घालते मी. तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची साखर, याप्रमाणे मिक्स करून घ्यायची. पूर्ण साखर मिक्स होतपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 2 चमचे वेलची आणि जायफळचं पावडर घातलेलं आहे. पोहे खायच्या चमच्यानी जवळपास 1 चमचा एवढं हे पावडर आहे, छोट्या चमच्याने मी घातलेलं आहे. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं म्हणजे मऊ होतं छान. किंवा तुम्ही चाळणीवर चाळूनसुद्धा घेऊ शकता हे, ज्याप्रमाणे आपण श्रीखंड करतो. याप्रमाणे हे छान असं मिक्स झालेलं आहे. बघा, मऊ झालेलं आहे श्रीखंड आपलं. यात थोडं थोडं आपल्याला मँगो पल्प घालून घ्यायचं आहे. इथे 1 लिटरच्या चक्क्यासाठी एका मँगोचा पल्पसुद्धा पुरेसा होतो, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन्हीही आंब्याचा गर मँगो पल्प घालून घेणार आहे.
याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. हे आम्रखंड फ्रीजमध्ये साधारण 5 ते 6 दिवस आरामात राहतं. पूर्ण इथे मी हा मँगो पल्प घालून घेतलेला आहे दोन्ही आंब्याचा. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. याप्रमाणे तुम्ही इथे चमच्याने मिक्स करू शकता, विस्करने मिक्स करू शकता किंवा ब्लेंडरसुद्धा वापरून मिक्स करून घेऊ शकता. छान असं मिक्स झालेलं आहे बघा, सुरेख असा रंग आलेला आहे. इथे तुम्ही आपण ज्याप्रमाणे वेलची जायफळ पावडर घातलं त्याप्रमाणेच ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा घालू शकता. मी इथे घालणार नाही आहे, केशर घालते आहे फक्त. दुधात भिजत घातलं होतं केशरचे काही धागे आणि ते यात घालून घ्यायचे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे तुम्ही असं खाल्लं तरीही चांगलं लागतं आणि ड्रायफ्रूट घालून जर खाल्लं तरीही छान लागतं. सुरेख असा रंग आला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि छान असं हे आपलं आम्रखंड तयार झालेलं आहे. मँगोचा सीझन संपत आलेला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही याप्रमाणे पटकन बनवून बघा. हे आपण आता सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत, सर्विंग बाउलमध्ये. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. सोबतच एक बेल आयकॉनचं बटन दिसत असेल ते सुद्धा प्रेस करून घ्या. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.